नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अखेर आपल्या उपोषणाला स्थगिती दिलेली आहे. कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई यांच्या शिष्टमंडळाच्या मध्यस्थीनंतर जरांगे पाटलांनी हा निर्णय घेतलेला आहे. चार जून रोजीच म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या निकाला दिवशी आपण उपोषणाला बसू असा इशारा जरांगे पाटलांनी दिला होता. या उपोषणात खोडा घालण्याचं काम राज्य सरकारनं केलं आणि त्यानंतर चार दिवसांनी जरांगे पाटलांनी आपल्या उपोषणाला ठरल्याप्रमाणे सुरुवात केली. ग्रामपंचायतीचा ठराव किंवा गावातील नागरिकांचा विरोध अशी कारणं समोर आणून हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न राज्य शासनानं केला होता, परंतु त्याला भीक न घालता जरांगे पाटलांनी हे उपोषण सुरू केलं आणि सहाव्या दिवशी राज्य शासनाच्या शिष्टमंडळानं जी शिष्टाई केली त्या शिष्टाईला दाद देत किंवा मान ठेवत जरांगे पाटलांनी आपल्या उपोषणाला एक महिन्यासाठी स्थगिती दिलेली आहे. येत्या एक महिन्यात जर राज्य शासनानं आपल्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आपण पुन्हा उपोषण करू आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारांचं नाव सांगून त्यांना पाडायला लावू असा धमकीवजा इशारा देखील जरांगे पाटलांनी राज्य सरकारला दिलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण किंवा त्या मागण्यासंदर्भामध्ये जो आक्रोश मराठा समाजामध्ये होता तो आक्रोश मराठा समाजानं युती सरकारच्या विरोधामध्ये दाखवून दिलेला आहे आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या घटक पक्षांना बसलेला आपण बघितलेला आहे. आणि म्हणून यावरून भारतीय जनता पक्ष आणि युती सरकार सजग झालेलं आहे. या सजगतेतूनच अवघ्या सहाव्या दिवशी राज्य शासनानं ही शिष्टाई केली. या शिष्टाईला यश आलेलं आहे, परंतु येत्या एक महिन्यात जर आपल्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर पुन्हा एकदा आंदोलन आपण सुरू करू असा इशारा देखील जरांगे पाटलांनी दिलेला आहे. म्हणून इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती राज्य शासनाची झालेली आहे. विशेषतः या संदर्भात भारतीय जनता पक्षाला मोठी चिंता लागलेली असेल यात कोणतीही शंका नाही. आरक्षण कोणत्याही समाजाचं असो, ते आरक्षण कशासाठी, कुणासाठी आणि त्याची गरज खरं तर ही तपासून बघितली पाहिजे. मराठा समाज इतर समाजाप्रमाणेच या समाजात देखील गरिबांची संख्या अत्यंत आहे, समाजाची अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि या समाजाला आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून उभारी मिळाली पाहिजे म्हणून जरांगे पाटलांनी वेगवेगळ्या मागण्या राज्य शासनाच्या समोर ठेवलेल्या आहेत. यात प्रामुख्यानं त्यांनी आता जे आंदोलन स्थगित केलेलं आहे, उपोषण स्थगित केलेलं आहे, त्यात त्यांनी पाच प्रमुख मागण्या राज्य शासनाच्या समोर ठेवलेल्या आहेत, त्या याप्रमाणे. मागणी एक, सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी. मागणी दोन, मराठा आणि कुणबी हे एकच आहेत याबाबतचा कायदा करावा. मागणी तीन, आंतरवाली सराटीसह राज्यभरातील मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत. चौथी मागणी, हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठ्यांना आरक्षणाचा लाभ द्यावा. आणि पाचवी मागणी, कुणबी नोंदी शोधण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शिंदे समितीला एक वर्षांसाठी मुदतवाढ द्यावी.
ह्या मागण्या एक महिन्याच्या आत मान्य करण्याची मागणी जरांगे पाटलांनी केलेली आहे. हा झाला आजच्या तारखेपर्यंतचा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आणि त्यांच्या स्थगितीचा इतिवृत्तांत. परंतु जरांगे पाटलांचं हे उपोषण या पुढच्या काळात नेमकी कोणती दिशा घेईल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या आंदोलनाची तीव्रता काय असेल किंवा त्याचा फटका पुन्हा एकदा युती सरकारला बसू शकतो का, असे प्रश्न देखील आता येणाऱ्या काळामध्ये उपस्थित केले जाऊ शकतात. लोकसभा निवडणुकीच्या या काळामध्ये खरोखरच मराठा समाजानं जी जो रोष दाखवला त्या रोषामधून अनेक उमेदवारांना फटका बसला आणि अनेक उमेदवारांना पराभवाला देखील सामोरं जावं लागलं. ती वेळ भाजप आता आपल्यावर ओढवून घेणार नाही अशी शक्यता आहे. म्हणून येणाऱ्या काळात मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या जरांगे पाटलांनी सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत त्यापैकी बहुतांश मागण्या राज्य सरकार माग मान्य करण्याची शक्यता अधिक आहे. त्या मागण्या मान्य केल्यानंतर पुढे चालून कायद्याच्या कसोटीवर त्या टिकतील का नाही हा पुढचा प्रश्न राहील, परंतु विधानसभेपुरतं का होईना ह्या मागण्या राज्य शासन मान्य करू शकतं. आणि जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर जरांगे पाटील पुन्हा आंदोलन करतील का? मग वारंवार आंदोलन केल्यानंतर किंवा उपोषण केल्यानंतर त्याच्यातली तीव्रता कमी होईल का? आणि मग हे आंदोलन किंवा हा ह्या उपोषणाचं आंदोलन जे आहे हे मोडीत काढण्यासाठी युती सरकार काय पावलं उचलेल हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. जो टेम्पो लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा होता तो विधानसभा निवडणुकीमध्ये राहील का हा देखील मोठा प्रश्न आहे. कारण जरांगे पाटलांनी जर राज्य शासनानं मागण्या मान्य केल्या नाहीत तर निवडणुकीमध्ये जर आपले उमेदवार जरांगे पाटलांनी उभे केले तर मात्र मराठा समाजाच्या आंदोलनाला वेगळी दिशा मिळू शकते. कारण आपण बघितलंय कोणताही समाज आपल्या एकट्याच्या जीवावर निवडून येऊ शकत नाही किंवा निवडणूक लढवू शकत नाही. म्हणून मराठा समाजाने देखील यापुढे निवडणुकीच्या संदर्भात जर असा विचार केला तर हे आंदोलन कोणतं स्वरूप घेईल हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुका झाल्या झाल्या जे उपोषण सुरू केलं तर अनेकांना ही घाई किंवा आतताईपणा आहे असं देखील वाटलं होतं. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुका पाहता हे आंदोलन आत्ता करणं जरांगे पाटलांसाठी आवश्यक होतं. कारण निवडणुकीच्या तोंडावर जर आपण आंदोलन केलो तर या आंदोलनाला गालबोट लागू शकतं किंवा मराठा समाजावर एक ठपका येऊ शकतो किंवा हा समाज किंवा जरांगे पाटील एका विशिष्ट पक्षाचे किंवा एका विशिष्ट बाजूचे आहेत की काय असा आरोप देखील त्यांच्यावर झाला असता. म्हणून निवडणुकीच्या तोंडावर हे आंदोलन न करता आत्ताच आपण आंदोलन केलं पाहिजे अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतली होती आणि ती खरं तर योग्य होती. पण येणाऱ्या एक महिन्याच्या काळात जर शासनानं या संदर्भात योग्य भूमिका घेतली नाही, कोणताही अध्यादेश जर काढला नाही तर या पुढचं आंदोलन कसं राहील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
कारण विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचे उमेदवार जर जरांगे पाटलांनी उभे केले, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या घटक पक्षांना त्याचा लाभ होऊ शकतो आणि असं होऊ नये किंवा निवडणुकीमध्ये उतरू नये असं जर जरांगे पाटलांनी ठरवलं तरच ह्या आंदोलनाची तीव्रता कायम राहू शकते किंवा कोणतंही गालबोट किंवा ठपका या समाजाला आणि जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या भूमिकेला बसणार नाही, हे देखील जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून इथून जी पावलं आपल्याला उचलायची आहेत ती पावलं अतिशय सावधपणे उचलता उचलली गेली पाहिजेत, कारण भारतीय जनता पक्ष आणि घटक पक्ष हे लोकसभा निवडणुकीवरून त्यांनी निश्चितपणे धडा घेतलेला असेल, ते सजग झालेले असतील. म्हणून कोणतंही पाऊल उचलताना त्याच्यातून चूक होऊ नये याची खबरदारी जरांगे पाटलांना घ्यावी लागणार आहे. म्हणून सावध ऐका पुढल्या हाका, ह्या हाका सावधतेच्या जरांगे पाटलांनी आता ऐकायला पाहिजेत आणि याच्या पुढचं धोरण आणि आंदोलनाची दिशा निश्चित केली पाहिजे, तरच या आंदोलनातून काहीतरी फलनिष्पत्ती होईल असं या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. आपण जरांगे पाटलांची जी काही मागणी आहे या संदर्भात शासन येत्या एक महिन्यात काय पावलं उचलतं ते आपण बघूयात आणि त्यानंतर जरांगे पाटलांचं आंदोलन काय राहील ते देखील आपल्याला पाहायचं आहे. पुन्हा एकदा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.